मंडळी, राज्यात शिक्षक भरतीच्या नावाखाली एक मोठा घोटाळा उघडकीस आलाय. कागदावर शिक्षक भरले गेलेत, पण प्रत्यक्षात अनेक संस्था अस्तित्वातच नव्हत्या. नागपूरमध्ये सुरू झालेलं हे प्रकरण आता राज्यभर पसरतंय. शिक्षण खात्यातील अधिकाऱ्यांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात आहे. या पार्श्वभूमीवर विधानसभेत हा विषय गाजला आणि एस आय टी चौकशीची मागणी झाली. पण या सगळ्यांवर सगळ्यात ठाम आणि आक्रमक भूमिका घेतली ती गंगापूरचे भाजप आमदार प्रशांत बंब यांनी. या भरती प्रक्रियेत नेमकं काय घडलं? शिक्षण खात्यात इतका मोठा घोटाळा होऊ झाला आणि हे सरकारला कसं समजलं नाही? आणि प्रशांत बंब यांचा रोष शिक्षकांवरती का? यामागे केवळ शिक्षकांचा निष्काळजीपणा आहे की शिक्षण व्यवस्थेचं राजकारण? आणि सगळ्यात मुख्य मुद्दा म्हणजे आता शिक्षकांवर एस आय टी चौकशी लागणार म्हणजे नेमकं काय होणार? या सगळ्या प्रश्नावर आपण अगदी सविस्तरपणे भाष्य करणारच आहोत. तत्पूर्वी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. नमस्कार, मी सारिका आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सगळं काही सुरू झालं ते नागपूरपासून. एप्रिल दोन हजार बावीसमध्ये नागपूर विभागात एक भीषण प्रकार उघडकीस आला. बनावट शालार्थ आय डीच्या माध्यमातून शिक्षक भरतीचा मोठा घोटाळा. शिक्षण खात्याने अधिकृतपणे जिथे शिक्षक नेमले तिथे प्रत्यक्षात ना संस्था होती ना विद्यार्थी, पण सरकारी पगार मात्र हजारो लोक घेत होते. यावरून संपूर्ण राज्य हादरलं. या मुद्द्यावर विधानसभा अधिवेशनात भाजपचे आमदार प्रशांत बंब थेट उभे राहिले. त्यांनी थेट शिक्षण अधिकाऱ्यांवर बोट ठेवलं. शिक्षण खात्यातील अधिकारीच यात सामील नसते तर हा घोटाळा शक्यच नव्हता. त्यांनी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. एवढ्यावरच न थांबता बंब यांनी एस आय टी चौकशीची ठाम मागणी लावून धरली. फक्त शिक्षण अधिकाऱ्यांचीच नाही तर शिक्षकांची सुद्धा. तर आता एस आय टी चौकशी नेमकी कशी होणार? तर एस आय टी म्हणजेच स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम, जी अशा गंभीर गुंतागुंतीच्या गुन्ह्यांची तपासणी करते. यात पोलीस, गुप्तचर अधिकारी, कायदेतज्ञ असतात. पण बंब यांनी या तपासाची व्याप्ती फक्त नागपूरपुरती मर्यादित न ठेवता संपूर्ण राज्यभरात झालेली शिक्षक भरतीच लागू करावी अशी मागणी केली. या प्रकरणात नागपूरचे आमदार प्रवीण दटके, भंडाऱ्याचे आमदार नरेंद्र भांडेकर, मालेगावचे आमदार मुफ्ती मोहम्मद खालिक यांच्यासह अनेक सदस्यांनी आवाज उठवला. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी I A S, I P S अधिकाऱ्यांसह S I T तयार करण्याची घोषणा केली. पण बंब यांनी जाहीर केलं की हे पुरेसं नाही, जबाबदारांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. या सगळ्यात बंब यांचा संताप फक्त यावरच नव्हता, तर त्यांनी बऱ्याच आधीपासून शिक्षण क्षेत्रातील ढिसाळ कारभाराला उघडं पाडायचं ठरवलं होतं.
त्यांच्या पहिल्याच टर्मपासून त्यांनी प्रश्न उपस्थित केले. मुख्यालयी राहणारे शिक्षक, कागदावरील संस्था, कंत्राटी शिक्षक, मागच्या दाराने झालेली भरती. त्यांनी विधानसभेत जिल्हा परिषद शिक्षकांवर त्यांच्या अनुपस्थितीवर प्रश्न उपस्थित केले. शिक्षकांचा सत्कार करूनच त्यांनी गांधीगिरीतून टोमणा मारला. हे सर्व करताना बंब यांचा रोष शिक्षकांवर नव्हताच, तर शिक्षणाचं बाजारात झालेलं राजकारण बघून त्यांना संताप आला होता. सरकारी शाळांमध्ये खऱ्या अर्थाने ज्ञान देणारे शिक्षक मिळावेत यासाठी त्यांनी झगडायला सुरुवात केली. कारण जेव्हा शिक्षकांची भरती स्पर्धा परीक्षेतून होते तेव्हाच खरे शिक्षक तयार होतात, नाहीतर मागच्या दाराने भरलेले शिक्षक शाळा चालवतात आणि पालक खाजगी शाळांकडे धाव घेतात. मात्र या मुद्द्यामुळे शिक्षक संघटनांनी बंब यांच्यावर जोरदार टीका घेतली. त्यांच्या विरोधात मोर्चे, आंदोलनं, पुतळे जाळले गेले. पण बंब मागे हटले नाहीत. उलट त्यांनी शिक्षक, पदवीधर आमदारांचे मतदारसंघच रद्द करा अशी मागणी विधानसभेत करून खळबळ उडवली. कारण या सगळ्यांच्या केंद्रस्थानी होतं एक नाव, ते म्हणजे सतीश चव्हाण, मराठवाड्याचे शिक्षक मतदारसंघाचे आमदार. बंब यांनी अनेकदा विधानसभेत त्यांना लक्ष्य केलं. शिक्षकांच्या माध्यमातून राज्यात अनुदानाचं आणि नोकऱ्यांचं मोठं रॅकेट सुरू आहे असा ठपका त्यांनी ठेवला. नुकत्याच झालेल्या विधानसभेत पक्ष बदलत सतीश चव्हाण यांनी बंब यांच्या विरोधात शड्डू ठोकला. हा शिक्षक भरतीचा मुद्दा घेऊनच शिक्षकांच्या जोरावर त्यांनी बंब यांना टक्कर दिली. मात्र चुरशीच्या लढतीत बंब हे विजयी ठरले. मागच्या विधानसभेत सुद्धा प्रशांत बंब यांनी कुठला शिक्षक आपल्या नोकरीच्या गावी राहत नाही हा मुद्दा छेडला होता. बंब यांचा पवित्रा बघून शिक्षकांनी विचारलं की फक्त शिक्षकांवरतीच का, अन्य सरकारी कर्मचारीही मुख्यालयी राहत नाहीत ना? पण बंब यांनी पुन्हा मुद्दा ठामपणे लावून धरला. शिक्षक मुख्यालयी न राहिल्यास त्यांचे पगार थांबवा. तेव्हा एक शिक्षक पत्नी थेट फोनवर बंब यांना शिवीगाळ करते, तिच्यावर गुन्हा दाखल होतो. पण बंब थांबत नाहीत. ते प्रत्यक्ष जाऊन मुख्यालयी राहत असलेल्या शिक्षिकेचं पूजन करतात. त्यांच्या भाषणात टोमणे असतात. मुख्याध्यापक हे मार्गदर्शक नव्हे तर अडथळा बनले आहेत. आता पुन्हा एकदा बोगस शिक्षक भरती विरोधात आमदार प्रशांत बंब आक्रमक झाले आहेत. मुद्दा एस आय टी चौकशीपर्यंत आला आहे. त्यामुळे आता तरी बोगस संस्था, बोगस शाळा, बोगस शिक्षक, कंत्राटी भरती या सगळ्या मुद्द्यांना आळा बसणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच या सगळ्या घडामोडींसोबतच आता जेव्हा एस आय टीची चौकशी सुरू होईल तेव्हा शेकडो शिक्षकांना माघारी जावं लागू शकतं. अनेक संस्था बंद होतील.
या माध्यमातूनच विद्यार्थ्यांचं भविष्य बाजूला ठेवून शिक्षकांनी अनुदानाचं जाळं विणलं होतं का? हा प्रश्न आज राज्यासमोर आहे. शिक्षक म्हणजे पिढ्या घडवणारे, पण जर तेच खोट्या मार्गाने आले असतील तर पिढ्या बर्बाद होणार हे नक्की. या एस आय टी चौकशीत काय निष्पन्न होणार, शिक्षकांचा रोष किती तीव्र होणार, याबाबतचे सगळे अपडेट आपण वेळोवेळी घेत राहणारच आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते प्रशांत बंब यांच्या मागणीनुसार पारदर्शक कारवाई होणार का, की हा मुद्दाही मागे पडणार? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.